फास्ट फूडसारखं आपलं गावातलं जेवण झटपट बनत नाही, कारण ते नॅचरल फूड आहे जे निसर्गाच्या वेगानं बनतं. नेचर सायकलप्रमाणे जगणारी माणसं प्रत्येक सीझनला शेतात जे अन्न पिकवतात त्याचा पदार्थ बनवण्याची एक स्लो आणि मेडिटेटिव्ह जर्नी ते अनुभवत असतात. आपल्या पारंपरिक खाद्य संस्कृतीला एक नेचरचा रिदम आहे. या घाटण्यावरती वाटत असताना, या जात्यावरती दळत असताना, ताक घुसळत असताना, स्लो लिव्हिंग सोबतचं स्लो फूड अनुभवत असताना आपलं जगणं एक मेडिटेशन वाटत असतं. मित्रांनो, आजकाल मॉडर्न किचन झालेत, जेवण झटपट बनतं, पण ह्या अशा पारंपरिक जेवणामध्ये जे आपलं अन्न हेल्दी, न्यूट्रिशियस बनतं आणि आपल्याला एक मेंटल पीस मिळतं आहे, ते कुठेतरी हरवत चाललं आहे. आणि म्हणूनच आपण या जीवनशाळेमध्ये आपण एक असंच एक पारंपरिक खाद्य संस्कृतीची एक प्रयोगशाळा उभारण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार मित्रांनो, रान माणूस सोबत गावाकडच्या या साध्या जगण्याच्या प्रवासात मी तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, गावाकडचं फूड कल्चर, खाद्य संस्कृती प्रचंड श्रीमंत आहे, कारण इथला निसर्ग खूप श्रीमंत आहे. आपण या जीवनशाळेच्या कम्युनिटी लिव्हिंग सेंटरला सगळ्या कम्युनिटीने मिळून, इथल्या स्थानिकांनी मिळून, इथलं लोकल नॅचरल मटेरियल वापरून एक रांधाप म्हणजे कोकणातलं एक पारंपरिक स्वयंपाकघर बनवतोय. गेला महिनाभर हे काम चालू आहे, तर चला तुम्हाला दाखव. तर हे आपलं खळं आहे, ही स्पेस आहे जिथे आपण काही क्रिएटिव्ह नवीन गोष्टी तयार करतो. आणि या ठिकाणी तुम्ही बघताय रिस्टोर्ड मटेरियल आपण आणून त्याला छान पद्धतीने पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करतोय. तर यातूनच हे सगळं उभं राहिलं आहे. हे रानापाची ही तुम्ही बघताय, ही पूर्ण भिंत ही लाकडांपासून बनली आहे. वेस्ट वूड जे आम्ही रिपी वापरतो त्याचे जे तुकडे होते ते तसे वापरून बनवले. जुनी एक खिडकी होती ती ते आपण वापरली आहे, ह्या रिपी वापरल्यात आणि ही एक जुनी दरवाजाची फ्रेम आपण वापरली आहे. आपल्याकडे खूप लांब लांबवरून व्हॉलेंटियर्स येतात आहेत. कुठेतरी आजकाल आपला तरुण शहरी जीवनाला कंटाळून, तिथल्या रॅट रेसला कंटाळून गावाकडे यायचं म्हणतोय, तर त्यांनी केवळ पर्यटनासाठी न येता त्यांनी इथल्या शेती मातीतले कष्ट बघावेत आणि गाव जपावा. आणि त्यातलाच आमचा एक मित्र आला विदर्भातून, अमित.
गेले दोन दिवस असं वाटत आहे की पूर्ण घरच्यासारखा फील पहिली तर. आणि झालं गोष्टी आम्हाला एवढ्या गोष्टी माहीत पण नव्हत्या की हे असं आधीच्या टाईमी असं होतं.
ते आम्हाला आता इथं अनुभवायला भेटत आहे. याच्यापेक्षा आमच्यासाठी मोठी गोष्ट कोणतीच नाही आहे. आता सध्या जी आमची जेनजी कंडिशन आहे, म्हणजे आता आमचं यूथ आहे, तर त्याच्यामध्ये ना लोक हरवत चालले, हे जुन्या गोष्टी अनुभवतच नाही आहेत. बस जातात दुसऱ्या जागी, इकडे तिकडे फिरतात, धबधबे दाखवतात. पण हे जो असली अनुभव आहे, एक्सप्लोर ज्याला म्हणतात, ते हे गोष्ट आम्हाला अनुभवायला भेटला. आम्ही खूप म्हणजे आम्हाला स्वतःला आम्ही खूप भाग्यवान समजतो.
तीन वर्षांपूर्वी चिपळूणमधून एका भंगारवाल्याकडून एक दरवाजा आणला होता. हा फणसाचा दरवाजा आहे आणि आत्ता तो रिस्टोअर केला, इथल्या सुतारांनी बसून तो सगळा हा बसवला आणि हा झाला आपल्या आता रानपाचा एंट्रन्स. तर खूप छान एस्थेटिक आहे, त्याच्यावरती कोरीव काम आहे, जुन्या गोष्टींमध्ये एक नॅचरल फील आहे. काल आम्ही रात्री इथे फणसाच्या बियांची भाजी बनवली, तर ते जेवण इथेच आपण रानपात बनवलं. तर रान उघडता क्षणी आपण पोचतो अगदी त्या जुन्या जगामध्ये. Welcome to रांधाप, कोकणातली इकॉलॉजिकल फूड लॅब. तर तुम्ही बघता इथे ही मातीची चूल आहे. ही मातीची चूल घालत असताना आपण सगळ्यात आधी तर विटा रचल्या होत्या आणि त्याच्यासोबत माती, आणि ह्या कुंभारांनी इथल्या स्थानिक कुंभारांनी बनवलेल्या चुली होत्या, तर त्याच्यामध्ये आपण फिट केल्यात आणि त्याला छान पेट देऊन आपण त्याला मस्त गुळगुळीत केलं आहे. त्याला आत्ता आपण रेव काढणार आहोत. तर ह्या चुलीच्या मागेच इथे आपण लाकडं ठेवलेली आहेत आणि ह्याला आत्ता आपण पावसाळ्यामध्ये ही झडी बांधून कव्हर केलं आहे. हे नारळाची जी चुडतं आहेत ती विणून आपण त्याचे असे चटईसारखी, याला कडणं म्हणतात, तर ती सगळ्या बाजूने केली आहे. एका बाजूला मातीची भिंत आहे आणि इथे आपली जुनी जो वारसा म्हणून जपलेली ही गॅसबत्ती आहे, पेट्रोमॅक्स आहे, तर त्याच्या उजेडात इथे जेवण चालू आहे. हा प्रकाश आपल्याला जुन्या काळात घेऊन जातोय. आत्ता मी इथे या घाटण्यावरती फणसाच्या बिया वाटतो आहे. या जे मान्सून सुरू झाला आहे, पाऊस सुरू झाला आहे आणि आत्ता आपल्याकडे फणसाच्या बिया ह्या साठवून ठेवल्या जातात घरामध्ये आणि आत्ता पावसाळ्यामध्ये आपण या बियांपासून वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असतो. तर आजच्या दिवसात आपण फणसाच्या बियांची भाजी बनवणार आहोत, उकड्या तांदळाची पेज बनवणार आहोत. तर या फणसाच्या बिया बऱ्यापैकी आत्ता शिजल्यात, त्याची आज आपण भाजी बनवतोय. चुलीच्या वरती जे दिसतंय, हे जे लाकडी स्टँड दिसतंय, हा आहे उतव. म्हणजे आत्ता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि इथे भयंकर पाऊस पडतो, वातावरणात ओलावा असतो, मॉइश्चर असतं. त्यामुळे आपल्याकडे ज्या गोष्टी आपल्याला वॉर्म ठेवायच्या आहेत, उबदार ठेवायच्या आहेत. सुके बांगडे असतील, मसाले असतील, कांदे असतील, सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला वॉर्म ठेवायच्या त्या आपण याच्यावरती ठेवतो. म्हणजे ही जी उष्णता आहे, जी ऊब आहे, जी थोडीफार वरती मिळते तीही आपण वापरतो. म्हणजे आपला जो एनर्जी लॉस जो आहे, आपण आजकाल म्हणतो की कार्बन इमिशन, कार्बन फुटप्रिंट, या चुलीवरती आपण जी लाकडं वापरलीत नाही, इथलीच आजूबाजूच्या जंगलातली जी वेस्ट आहे, फॉरेस्ट वूड जे आहे, जे पडलेलं असतं, लाकडं सुकलेली असतात, ती आपण गोळा करून आणलेली असतात आणि त्याचा आपण कसा वापर करतोय बघा. म्हणजे एकीकडे आपण जेवणही शिजवतोय, त्याच्याबरोबर वाईल आहे, तिथे आपण जेवण गरमही करतोय, त्याच्यावरती उतव आहे, त्या उतवावरती आपण बाकीच्याही गोष्टी ड्राय करण्यासाठी सुद्धा त्या ऊर्जेचा वापर करतो. आणि मग हा जो धूर आहे जो वरती जातो तो काय करतो, तर हे बघताय तुम्ही ह्या घराला, या जीवनशाळेला लाकडी छप्पर आहे. तर या लाकडी छप्पराला वाळवी जर लागू नये आणि ते छप्पर जे आहे त्याला ओलावा धरून ते खराब होऊ नये, म्हणजे ते कुजू नये, तर त्याला हा धूर जो आहे तो कंटिन्युअस या छतातून फिरून बाहेर जातो, नळ्यांतून बाहेर जातो, तर त्याच्यामुळे आपल्याकडे वाळवी येत नाही. तर इथे आपण एक लाकडी कपाट बनवलंय चुलीच्या शेजारी, म्हणजे आपली भांडी ठेवायला. तर याच्यासाठी सुद्धा आपण फळ्या वापरल्यात. ह्याचे जे खांब आहेत ते सुपारीचे बनलेले आहेत. सुपारी असेल, भेडलेमाड असेल, ह्याचा उपयोग जो आहे, आजकाल लोकांना फक्त फळं देणारी झाडंच माहिती असतात, पण या पलीकडे आपण आपल्या कुळागरामध्ये, आपल्या वाडीमध्ये, आपल्या बागेमध्ये अशीही झाडं शिल्लक ठेवायला हवी जी आपल्याला फर्निचर म्हणून सुद्धा वापरता येतील, जी वेस्ट होणार नाहीत. आणि ह्या कपाटावरती आपण ह्या सगळ्या जुन्या भांडी ठेवलेली आहेत. तर इथे काही भिंतीतली कपाटं मिळाली, ती रिस्टोर करून आपण वापरतोय.
बाहेर बाहेर पडता.
काय माहित काय ते
तर म्युझिक आपण त्या वाटण्याचा शॉट आहे ना, म्युझिक पाहिजे आपल्याला याच्यामध्ये.
रात्रीच खेळ झाले काय?
आपलं फूड म्हणजे केवळ फॅशन नाही, तर एक कल्चर आहे जे आपल्याला नेचरसोबत जोडतं. हे फूड कल्चर जपण्यासाठी निसर्ग वाचवायला हवा, गाव जपायला हवा. आज आपण हा आपल्याच शेतातला लाल तांदळाचा भात आणि फणसाची भाजीची सांबारा आपण खातोय. हे सीझन वाईज आपलं जे फूड आहे ते बदलत असतं. आपण शेतामध्ये ज्या जसं फार्मिंग करतो ऋतूप्रमाणे तसंच आपण जेवण जेवत असतो. आणि हे जे आपण जे रानाप उभं केलं आहे ही अशीच एक प्रयोगशाळा आहे जे तुम्हाला ऋतूप्रमाणे बदलणाऱ्या फूड कल्चरचा आस्वाद देईल.
हे आपण सर्व बिया इथं स्टोअर केलेलं आहे. हे आपल्या कोकणातली एकदम चांगली माती आहे. आता आपण आठ दिवसासाठी याला स्टोअर करू शकतो, जेणेकरून खराब होणार नाही. का सांगत होते, हे जे बिया आपण मातीमध्ये स्टोअर केल्या, आपण कधीही केव्हा पण काढून आपले डेलीच्या जेवणामध्ये आपण यूज करू शकतो. आम्ही इथे जीवनशाळेमध्ये आलो आहे आणि जे दादा प्रसाद दादा आहे फूड फॉरेस्ट राबवत आहे आणि इथं आम्ही नारळाचं झाड लावत आहे.
माणसानं निसर्ग वाचवण्यासाठी नाही तर स्वतःला वाचवण्यासाठी आत्ता झाडं लावण्याची गरज आहे. साडेचारशे कोटी वर्षांपूर्वी पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हाही निसर्ग होता आणि आत्ताही निसर्ग आहे, पुढेही निसर्ग राहणार आहे. पण गेल्या दोनशे वर्षात इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशनमध्ये माणसाने जो विकास केला आहे त्या विकासासाठी त्याने जे जंगलं तोडलेली आहेत त्याला जे आजकाल आपण मोठ्या प्रमाणावरती सगळी जंगलं तोडून फार्मिंग करतोय, आपण जंगलाच्या जंगल तोडून मायनिंग करतोय आणि आपल्या आजच्या लक्झरियस लाईफस्टाईलसाठी, आपल्या मॉडर्न लाईफस्टाईलसाठी आपण निसर्ग संपवत चाललेलो आहोत. तर मला असं वाटतं की माणसाने सिम्पल लाईफ ॲडॉप्ट करून त्याला त्याच्या गरजा ज्या आहेत त्या निसर्गातून, त्याच्या आजूबाजूच्या झाडांमधून कशा भागवता येतील हे बघायला लागेल. आणि म्हणूनच आम्ही जीवनशाळेच्या इथे इथे येणारे हे जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांच्याकडून झाडं लावून घेतो, जेणेकरून आपण एक सेल्फ सस्टेनेबल मॉडेल इथे लोकांना दाखवू शकतो की आम्ही ज्या गोष्टी वापरतो इथे त्या आमच्या आजूबाजूच्या निसर्गातून येत आहेत. त्याच्यासाठी जगात कुठेही जंगलतोड होत नाही आहे, कुठेही निसर्गाची हानी होत नाही आहे. आणि म्हणूनच इथे आम्ही जी झाडं लावली आहे, एक फूड फॉरेस्ट करतो. आत्ता इथे आपण एक नारळाचं झाड लावलं, इथे आपण केळी लावली आहेत, इथे आपण आंबे हळद लावली आहे, इथे गंजान म्हणतो आम्ही याला, चहाची पात, गवती चहा, अळू लावलेला आहे. थोडंसं पुढे आल्याच्या नंतर इथे आपण फणस लावलेला आहे. फणस, आईन, किनळ असे जे झाडं आहेत ही फळं तर देतातच, पण ती फर्निचर वूडसुद्धा आहेत.
मी सुजित जाधव, मूळचा रत्नागिरीचा, सध्या राहायला वास्तव्याला मी पुण्यात आहे. तर इथं शेती आणि मातीची थोडंसं संबंध जोडण्यासाठी इथं आलतो जीवनशाळेमध्ये. तर एक चार दिवस झाले मला येऊन, खूप भारी वाटते आता. थोडी आता निघायची वेळ झाली, पण थोडंसं भावूक झालो आता मी पण. पण इथं आम्ही चार दिवस खूप काम केलं. बाळूदादा होते, प्रस प्रसाददादा होते, हेमंतदादा होते, त्यांच्याबरोबर आम्ही इथे चूल बांधली. इथे एक आपलं एक रानप तयार करायचा प्रयत्न केला आम्ही एक चांगला. रानप म्हणजे इथल्या भाषेमध्ये किचन. इथं असं एक मांडणी बांधली, इथं एक मागं एक भिंती, दगडाची भिंत बांधली आणि एक चूल बांधली इथं. आणि थोडी आजूबाजूला झाडं पण लावली भरपूर खड्डे करून. आता सध्या पावसाचा खूप जोर आहे, शेतीचा सीझन चालू झाला आहे आता. तर अजून दोन दिवस थांबायची खूप इच्छा होती, पण थोडा वेळ असल्यामुळे, कामं असल्यामुळे परत तेच आपला <laughs> गाडा आज उचलायचा आहे, त्यामुळे जावं लागतं आहे. पण नक्कीच इथं परत येणार आणि खूप भारी वाटलं इथे येऊन, मस्त एकदम भन्नाट एक्सपिरियन्स होता चार दिवसाचा.